साईज बघा, साईज साईज बघा, साईज ही बघा, साईज बघा. बघा ह्या वाटला नव्हता एवढे भेटतील.
वाटला नव्हता एवढा पब्लिक मध्ये गावात.
होय, या एक शेवण बघ एवढा भेटलाय आता. हा बघा कसला. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजचा प्लॅन आहे ना, म्हणजे रात्रीचो मासे पकडायचो आहे, म्हणजे झाबला घेऊन छोटासा, म्हणजे एक विविध प्रकारचे मासे वगैरे पण भेटतील, खेकडे वगैरे पण भेटतील, बघूया लक असात तसा, मोठी कोळंबी पण भेटू शकता लक असात तर. तर रात्रीची मासेमारी करायची आपल्या काच. तर व्हिडिओ असणार आहे धमाल आणि इंटरेस्टिंग, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती कोण असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आला आहे आपण आता बॅटरीवर मासे पकडू. तर आपल्याबरोबर दोन मेंबर आहेत, एक इकडे अनिकेत आहे आणि बघूया भेटताय काय पहिलो मासो आपल्या इकडे आहे काय.
आहे होतो
हा
येतो होता
शेतूक होतात आपण गेला, इकडे अनिकेत आहे आणि हे बघा भाव आपलं लपता आहे, लप लप.
बारीक
तर फायनली बारकी भवानी झाली आपली.
वारका बारकी भवानी आहे.
ही बघा, दाखव दाखव दाखव
ती नंतर दाखवते.
इकडे, ही बघा भवानी झाली आपली एकदाची.
होय, वारकाच आहे,
अनिकेतान परत काढले ना इकडे. हे बघा
वारकाच आहे रे.
बारकाच आहे म्हणता, पण बारक्या बारक्यान आपली ना ही झोली भरायची आहे. ही बघा आज बारक्या बारक्यानच.
पाऊस आलो राहण्याच्या.
हे बघा, हे पण इकडे मासे पकडतात आहेत गपचूप गपचूप.
परवा सांगितलं माझ्यावर आहे फोर आलो ना.
अ बघा पवन आहे इकडे.
रांडेच्या बाहेर गेलो होतो मी.
ह्यो दाखवा किती पकडला वाय. हे बघा, ह्यांनी इकडे पकडले नाही आहेत. हे बघा किती पकडले नाही आहेत ते. कधी आला होता? आता आला.
होय,
तर चला आता जाऊया आपण पुढे. अनिकेताक अजून एक भेटला. ह्या बघा शेतुका, शेतुका भेटला, शेतुका शेतुका.
तू घ्या बघा. पवन येत नाही.
जाऊया आता पुढे, मेन अड्ड्यावर जाऊया आता. अनिकेतने सांगितल्याप्रमाणे मेन अड्ड्यावर. आणि शेंडे साहेब इकडे आहेत. शेंडे साहेब काय सांगतील तर आता. हाय काय सगळा उचलल्या नाही काटका बिटकापासना, दगड पण घेतल्या नव्हतो.
तो कसं मारता.
हाय हाय, ह्या काय आहे, दगड आहे की?
हम्म. कधी कधी
रांडेच्या हाक मारली की कोली.
हा बघा कुर्ला भेटला, कसा धरले नाही बघा. हा बघा, पहिलो आधी डेंगो तोडले तो बरा झाला. ह्या बघा लक्ष अनिकेतचो खतरनाक आहे, पण काय पण आईच्या गावात पडलो,
हम्म.
खतरनाक आहे.
मस्त कुर्ला भेटला. तर अनिकेताक इकडे भेटलो हो बघा, बऱ्यापैकी भेटलाय.
अजून सुरुवात झाली आहे.
ह्या बघा सुरुवात झाली आता हळूहळू. आई जो खालना ना माका एवढ्या पाण्यात ना आणले नाही छातीवर छा म्हणजे जो जो मानेक लागला होता पाणी इकडे माझ्या, तो बघा फोकस मारते ना तिकडे, गॅरंटेड बोलते मी.
जरा मान खाली असते बुडलं असतं
हो बघा ह्यो लांबडो माणूस होतो, त्याच्याकडे मोबाईल दिलंय आणि वाच जीव वाचवले माझो, नाही तर ह्यानी मात बुडवले नाही स्वतः इकडे अक्षरशः विसर्जनच केल्याने होता माका.
आणि वाचवलं वापस विसर्जन
आणि वर सांगता हो बघा ह्यो लांबडो माणूस काय सांगता माहित आहे, काय नाही म्हणता घाबरू नकोस, कालवा दिवस भेटलं असतंस.
चालतं.
अरे बापरे, मी शॉक वर.
जा पकड घे.
काय ही बारकी कुर्ली, चल ही नको एवढीशी, ती बोमटवीत मेल्या सुटली बिटली तर.
ना हा
बाबा बाबा
हा बघ बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ, नाही हाय कालमुंडा आहे.
काय जाते ते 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 काही नाही बाडू तो
होय
सदूल पाणी रे आज हो दिसताय दिसलो काय हो बघ
खय मासो इकडे मासो दिसलो आणि घेता आता तू किती भेटताय काढायचो कसं तो डेंजर म्हणजे गोष्ट आहे, कारण ती पूर्ण मुला बाहेर आलेली आहेत, म्हणजे झाडाचा खोड भेटताय की नाही तर बघूया आता.
ते काढायचं कसं
किती कसरत करू लागताय बघा मासे पकडूक पण. नाही वाटतं भेटलं, सोडल्यान वाटतं. नाही हाय ह्या बघा ह्या एक, होय काढल्यान शेवटी, ह्याच्यातनं लपून छपून काढल्यान हातीन तापण.
<laughs> कोणा वाढ निघला शिवा काढलं ना पण हातीन
ह्या बघा कुर्ला बघा कसं जाताय ता. ह्या बघा आता आपण झाडावर चढलाय बघा. ये बाय माझे उतर धरल्यान चावला ना बोमटवीत तुका. हो बघा ह्यो एवढ्या पाण्यात आहे मी जवळजवळ हो बघा.
चुकीचा आला हो.
आणि आय जो ते माझ जास्त पेवानी पण नाही आहे तरी पण आणलेनी आहे. जरी का मी डायरेक्ट गेलोय ना. हो बघा आता केवढा लागलाय बघा पाणी. अच्छा गावात झालवट येऊ धरून येऊ साधले नाही अनिकेता माका. अच्छा गावात अनिकेताक भेटला वाटतं काहीतरी इकडे परत. ह्या बघा ओ हो कालमुंडा भेटला बघा, कालमुंडा कालमुंडा मस्तपैकी.
होय रे हा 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 पुढे बघा.
इकडे भेटला हा बघा. रोमेन वर्सेस वाईल्ड होता इकडे नाईट, रोमेन वर्सेस वाईल्ड. तर अनिकेताक परत काहीतरी भेटला.
पांडवून घे.
हा हा कालमुंडा. कालमुंडाचा शिकार करण्यात अनिकेत हुशार आहे.
हां हां.
आणि भावानं आपल्या पिशवी पकडले ना इकडे खास. भाव आपलो लाडको भाव. लाडक्या बहिणीचे सगळ्यांका पैसे भेटतात, पण लाडक्या भावाचे भावाक मासे भेटत आहेत. बघा इकडे कुर्ली आहे, भेटली आहे, दाबल्यान ते काप्यान. ही बघा, ही बघा काढल्यान. हा भाऊ हुशार आहे पण काय पण म्हणा. मोडणार आहेस की डेंगे?
काय करू, मोडू का?
मोड ती बोमटवीत खय थांब, पिशवी तुझी डेंजर आहे.
धर.
काय देतायस माझ्याकडे? दे दे ही दे पिशवी दे माझ्याकडे. बॅटरी ठेव खाली आणि बी बॅटरी मारते तुका. तसं हुशार आहे भाऊ आपलो. ही बघा कसलो भेटलोय बघा. हा दाखव. हे बघा इकडे डेंगू टाकल्याने एक. कशाक तोडतोस आहे ती आधी, ती पळणार नाही. बघा सगळा त्याचा साप पूर्ण साप पोटो करून टाकल्यान ते तो. हो बघा ही पिश
तांबूस आहे.
टाकून दे पागला.
त्या बघा त्याच्यात ना माका दिसला आता. हा बघा तांब ह्या भेटला फक्त हे भेटला पाहिजे फक्त.
ह्या ओला गेला, गेला खाल्ला गेला.
हा आईच्या गावात पलाला कालमुंडा पलाला.
थांब थांब, अरे इकडे गेला, इकडे काची मोडली होती. हे हाय.
हाय हा बघा आणि किती वाटला गेला.
अरे मी म्हटलं गेला. तांबूस आहे त्या.
तांबोच आहे की कालमुंडा आहे?
होय, डुसकी माझ्या दोन गेली, मग काहीतरी दुसरा गेला. तांबूस आहे.
तांबोच आहे हा बघा. अरे आहे बघ.
पाकल्या जात नाही तसं लक्ष झालं नाही. आपण ह्या कसा काढायचा?
हाय काय?
हाय म्हणजे काय, इकडे या काय, इकडे खाली
मग काटे इथं देत.
थांब काठी देतोय.
दे.
ता पटकन. भेटला भेटला काय? हे बघा पकडले शेवटी. हो बघा
काय घेताय की टाकतास?
घे
बारकी आहे ती.
कशात भाषा
मग राहू दे सोड. सोडल्यान ते का भावान. शेवटी भावान काढल्यानच दाखवण्यासाठी.
दाखवसाठी मग
बरोबर बारका काढल्या नाही पण काढल्यान भावान.
धर आता बंद कर.
पिशवीतला नाही ना काढलं म्हण.
पिशवीतला नाही ना काढलं साहेब. बघा अनिकेताक पण तोपर्यंत भेटला याक. टाकताना सरळ टाका बघतो. भेटला बा. आणि तुका नाही भेटला?
गेली ती.
पालाला.
तर इकडे कुर्ली दिसली आहे, आता ती भेटली आहे की नाही ते समजत नाही.
खाली आहे, खाली आहे. झोलतच आहेस की?
नाही नाही थांब, हाय त्याच्यात हाय,
होय होय माहिती आहे मला माहिती.
थांब थांब
झोलण्यात गावात काय
बघे सावकाश.
<clears throat> धाबू काय हे बघ इकडे आहे.
दिसली काय? ए अडकली आहे ती, अडकली आहे, घे उचल.
उचल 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 अशी उचल अशी उचल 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 पटकन.
अडकली रे.
थांब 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 थांब. अशी उचललंस ना मग अशी उचललंस तर बरं झालं.
आई सावारी
लांब नाही गेली असत ती गावात ती बघतायस पाठी ती राहू दे.
हम्म, हम्म, हम्म.
हवी आहे मोठी.
काचूक भेटला आहे बघा.
तू वेल का हलवलं? तो उचल म्हटलंय ना तू.
हे बघा मासो दिसतंय तुम्हाला नाही? चकाकताय ना ह्यो मासो. ह्यो बघा शेतूक आहे, या शेतूक कसा घोरून घेतला नाही बघा स्वतःक, पाण्याक वाहनी आहे म्हणून. ही बघा, हा बघ दिसला.
हम्म, जाऊ दे. ही बॅटरी धर.
हम्म. भेटला.
बारीक आहे.
म्हणजे पाण्यात मोठा वाटत हा, पकडल्यान शेवटी काढल्यान. बॅटरी घे. हाय काय? हो बघा मासो भेटलो एक, अजून एक मोठो मोठो खरबो आहे ह्यो.
मग
तर मित्रांनो इकडे सगळ्यात मोठो खरबो भेटलोय आमाकनी. हा बरोबर टाकल्या नाय, आता तो भेटताय की नाही आता बघूया. भेटलो? थांब जरा दाखव हा. हो बघा मित्रांनो, हो बघा खरबो बघा केवढो आहे, शेपूट बघा केवढा आहे त्याचा. ही बघा अजून एक खरबी दिसली आहे. हे अनिकेत तू सांग तिकडे, मी येईन. हा ही बघा खरबी भेटली. थांब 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 थांब. भेटली? शेंडे काय जर मी दाखवणार तेव्हा शेंडे पकडणार.
ही बॅटरी आता बुडवू शकत नाही ना मी.
दे
त्याका दाखव फक्त.
कधी शेंडेक भेटलो आहे. हो बघ कसो गेलो बघा खाली, बुडालो पुरोच्या पुरो. अनिकेत भेटलो काय?
दिसतंय काय बघ त्याच्यात खाली.
हे असं मी काय करू शकत नाही ना.
हो बघा, हा बघा मलियो आहे.
मलियो.
आणि हो काय आहे,
तोच आहे तो डुप्लिकेट. वा प्या.
अप्प्यान टाकल्यान बाहेर. अप्प्या thank you so much. इकडे अनिकेताक चिंगूल दिसलाय वाटतं.
हा बघ, दाखव. तुम्ही ढोली दिसतायत का?
हम्म. डोली दिसत आहेत तिकडे, तर बघताय आता ट्राय करताय. जरा मीडियम साईजचा आहे. भेटलाय काय? हा भेटला वा. हा बघा, बाप चांगलाच भेटलाय रे, कडक. हा बघा,
धर. धर आपण जायचं.
असा काय बोलू नकोस रे बाबा.
धर. म्हणे.
इकडे काहीतरी भेटलाय आपल्या. हाय काय? काय आहे?
मग.
खरबो ना मलियो. हो बघा अप्प्या शेठ. बाप रे अनिकेता काय भेटलाय बघा मित्रांनो, हे बघा शेवांड.
हो, आग.
ए तू वर आण अनिकेत, तू वर आण. शेवांड भेटलाय शेवांड.
असं जाण तसा.
आई शपथ, साईज बघा, साईज साईज बघा, साईज ही बघा, साईज बघा.
धर. पिशवीत टाक.
अरे थांब थांब, मला भीती वाटते, थांब.
हं. हा. हं, इकडे. हा, हा.
तर तुम्हाला दाखवतोय मी आता किती मासे भेटले आहेत. वत
आला बॅटरीवर.
होय, पण जरा कमी मासे भेटले, भेटले पण बऱ्यापैकी. बघा ह्या वाटला नव्हता एवढे भेटतील.
वाटला नव्हता एवढा पब्लिक मध्ये गावात.
होय, या एक शेवण बघ एवढा भेटलाय ता. हा बघा कसला भेटलाय ता.
हं?
खरबा एक चांगला भेटलाय.
काय तुम्ही असे येत नाही?
आणि ह्या बघ, ह्या बघा किती भेट किती भेटले ते.
हे तू नेणार आहेस रोमन?
तर या शेवण बघा केवढा भेटलाय. तर चला तर मग कुठेतरी ह्या व्हिडिओत थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.